मागच्या अडीच महिन्यांनी आम्ही मातीमोल दराने कांदा विकला. त्याआधी पण चाळीस टक्के निर्यात शुल्क वाढवून आमच्या तोंडाला पाणी पुसले. निर्यात बंदीच्या अडीच महिन्यात कांदा उत्पादन शेतकऱ्यांचे कोट्यवधी रुपयांचे नुकसान झाले आणि केंद्र सरकारने आता व्यापाऱ्यांकडील कांद्याला दर मिळण्यासाठी निर्यात बंदी उठवली. कांदा निर्यातीवरील बंदी उठवल्यानंतर आता अशा शब्दात ते शेतकऱ्यांकडून सरकारवर रोष व्यक्त केला जात आहे. दरम्यान तब्बल अडीच महिन्याच्या कालावधीनंतर केंद्र सरकारने कांद्यावर लादलेली निर्यात बंदी उठवली. आठ डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी केंद्राने निर्यात बंदी घालताना एकतीस मार्च ही मुदत दिली होती, पण एकतीस मार्चच्या आधीच केंद्राने निर्यात बंदी उठवली आहे. त्यामुळे आता देशांतर्गत कांद्याचे दर वाढतील, पण याचा फायदा शेतकऱ्यांना कितपत होईल हा प्रश्न निर्माण झाला आहे. शेतकऱ्यांकडील कांदा व्यापाऱ्यांकडे. दिवाळीनंतर शेतकऱ्यांनी खरीपात लागवड केलेला कांदा बाजारात आला होता. काही दिवस चांगला दर मिळतो न मिळतो तोच सरकारने निर्यातीवर चाळीस टक्के निर्यात शुल्क लागू केला. यानंतर काही दिवसातच निर्यात बंदी केल्यामुळे कांद्याचे दर अचानक कोसळले. पुढे शेतकऱ्यांनी हा कांदा मातीमोल दराने व्यापाऱ्यांना विकला. खरीपातील कांदा बेमुदत काळ साठवण्याची तयारी शेतकऱ्यांची नसते, त्यातून दराची शाश्वतता नाही. त्यामुळे सध्या खरीपातील सगळा कांदा व्यापाऱ्यांकडे गेला आहे. तर उन्हाळी किंवा गावरान कांदा बाजारात यायला अजून एका महिन्याचा अवधी आहे. सध्या शेतकऱ्यांकडे असलेल्या कांद्याची टक्केवारी कमी आहे. त्यामुळे या निर्यात बंदीमुळे जरी दर वाढले तरी त्याचा फायदा शेतकऱ्यांपेक्षा व्यापाऱ्यांनाच होणार आहे. उन्हाळा कांद्याची लागवड वीस तीस टक्क्यांनी घटलेली. यंदा राज्यात दुष्काळ असून अनेक भागात पावसाळ्यात सुद्धा पावसाची कमतरता होती. त्यामुळे शेतकऱ्यांनी खरीपातीलच पिके कशीबशी काढली. दुष्काळी परिसरात जनावरांना आणि नागरिकांनाच प्यायला पाणी नसल्याने कांदा लागवड झालेली नाही. यामुळे कांदा उन्हाळी कांदा लागवडीमध्ये जवळपास वीस ते तीस टक्क्यांची घट झाल्याचे आपल्याला दिसून येते. तर काही शेतकऱ्यांचा उन्हाळा कांदा काढणीला आला असून अनेक शेतकऱ्यांचा कांदा एका महिन्यानंतर बाजारात येईल.